वॉर्मअपनी सुरुवात करायचं आहे. कोणतेही एक्झरसाईज करत असताना आपण हिपला गोल फिरवून घ्या. याआधी बऱ्याचशा वॉर्मअप झालेल्या आहेत, वॉर्मअप एक्झरसाईज झालेल्या आहेत आमच्या. आता डायरेक्ट आम्ही कॅलरीज बर्न करण्याचे एक्झरसाईज, जेणेकरून आपल्या शरीरात वेट लॉस झाल्यानंतर जे पूर्ण शरीराची स्किन लूज पडते, हे त्यासाठी एक्झरसाईज आहेत. या एक्झरसाईज जर तुम्ही केला तर स्किन लूज पडणार नाही. तुम्ही वन एक एक किलोचे डंबल्स घेऊ शकता किंवा तुमच्याकडे डंबल्स अवेलेबल नसेल तर एक एक लिटर पाणी बॉटल घ्या आणि एक छोटी बॉटल पण आहे. ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी छोटे बॉटलचा वापर करा. येस, दोन्ही पायात अंतर, असं फुल स्ट्रेचिंग करायचं आहे. उजवा हात वरती घ्यायचा आहे, जेणेकरून हाताची स्किन पूर्ण टाईट झाली पाहिजे. टाईट, एकदम टाईट, बिलकुल लूज पडता कामा नये. असे फिफ्टीन काउंटिंग घ्यायचे आहेत तुम्हाला. One two three four five six seven eight nine ten. Holding, होल्डिंगमध्ये फुल स्ट्रेचिंग करा. हाताचे कोपर एकदम सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत, प्रॉपर ठेवायचे आहेत, बिलकुल लूज पडू द्यायचे नाही किंवा फोल्ड. आता सेम अपोजिट, वन टू. पहा, तुमच्यासमोर आम्ही दोन्ही प्रकारचे स्टुडंट दाखवलेले आहे. एक आहे डंबल्स घेतो, ज्याला करून शोल्डर पेन नाही, हँड पेन नाही, काहीच नाही, मानेचे आजार नाही आहे, त्यांना आम्ही डंबल्स देतो. आणि ज्यांना यांना थोडंसं दुसऱ्या मॅमला जे आहेत त्यांना थोडंसं हाताचे प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यांना आम्ही एक एक लिटरचे पाणी बॉटल दिलेले आहे. तुम्ही ते बॉटल अर्धी भरू शकता किंवा पूर्ण भरू शकता किंवा त्यापेक्षा छोटी बॉटल तुम्ही यूज करू शकता. रिलॅक्स. आता समोरून फ्रंटला stretching. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. श्वास भरून घ्या. श्वास भरल्यानंतर दोन्ही हात पायात अंतर घ्या, दोन्ही पायात अंतर. उजवा हात कमरेवरती ठेवा, डाव्या पंजाला स्पर्श करायचा आणि तोच हात डावीकडे स्ट्रेच करायचा आहे वरती. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. यामध्ये तुम्ही जेवढं स्लो घेऊन प्रॉपर श्वासावरती कराल तितकं तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. यस, सावकाश स्ट्रेचिंग करा. Yes, correct. आता सेम अपोजिट घ्या. रिलॅक्स व्हा आधी सुरुवातीला. येस, होल्डिंग होऊन मग रिलॅक्स व्हा. होल्डिंग घ्या. येस, आता सेम अपोजिट घ्यायचं आहे. आधी श्वास भरून घ्या. श्वास भरल्यानंतर सेम अपोजिट करायचं आहे.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. Holding घ्या. One two three four five. Relax. श्वास भरून घ्या. यानंतर आता दोन्ही हात चेस्टच्या समांतर रेषेत ठेवायचा आहे, बट समोर झुकायचं आहे. तुम्हाला जर कमरेचा जास्त आजार असेल तर तुम्ही त्यामध्ये अप अँड डाऊन करू शकता. ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी तितके वेळ टेन टेन फिफ्टीन काउंटिंगपर्यंत फ्रंटला समोर झुकायचं आहे. आम्ही दोन्ही प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत. काउंटिंग टेन ते फिफ्टीन घ्यायचं आहे. I think counting बोलण्याच्या नादामध्ये टेन झाले असतील, आपण टेनच्या समोरून काउंटिंग करू. इलेवन, होल्डिंग घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. आता यानंतर श्वास भरून एकदा डावा हात, एकदा उजवा हात. Yes. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. जेवढा तुम्हाला स्टॅमिना आहे तेवढा तुम्ही आणखीन काउंटिंग घेऊ शकता यामध्ये. सर्वसाधारणतः मी ट्वेंटी काउंटिंग सांगितलेली आहे तुम्हाला प्रत्येकांना. येस. श्वास भरून घ्या. Holding. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता दोन्ही हात एकसाथ. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen. Holding. One two three four five six seven eight nine ten. Relax.
यानंतर श्वास भरून घ्या. दोन्ही हात मागे पुश करा, जेणेकरून खुब्याचा मधला भाग स्ट्रेच केला पाहिजे, कमी झाला पाहिजे. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत ठेवा, त्याला ओपन क्लोज करा फ्रंटनी समोरून. यामध्ये काउंटिंग नाही आहे, तुम्हाला जवळजवळ थर्टी सेकंड घ्यायचा आहे. थर्टी ते ट्वेंटी सेकंड ही काउंटिंग तुम्हाला करायची आहे, जेणेकरून मधला खुब्याचा भाग कमी झाला पाहिजे. येस, मागे स्ट्रेच करा. ट्वेंटी थर्टी सेकंड तुमची काउंटिंग झाली पाहिजे. येस, श्वास भरून घ्या. आता दोन्ही हात तसेच, फक्त थोडेसे क्रॉसमध्ये. येस, वन. जे कुबड निघतं ना खूप जणांचं, त्यांचं कुबड पण कमी होतं. काउंटिंग घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. आता होल्डिंग घ्या. One two three four five. Relax. एक डावा हात अप अँड डाऊन, एकदा उजवा हात up and down. One two three four five six. यामध्ये तुम्ही डंबल्स हातामध्ये पकडलं की बरोबर पूर्ण स्नायूंना आतून ताण पडतो, स्ट्रेचिंग वाढते, मसल स्ट्रॉंग होतात. आता उजवा हात गोल फिरवून घ्यायचा, तुमचा हात तुमच्या डोक्यावरून येऊ द्या, एल्बो स्ट्रेट ठेवा. One two three four five six seven eight nine ten eleven. श्वास भरून घ्या. आता तोच हात opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. Hand change. One, hand change. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या.
काही म्हणजे ह्याच्या स्टेप्समध्ये जर मिस्टेक झाली असेल काउंटिंगमध्ये तर कोऑपरेट करायचं आहे तुम्हाला. तुम्ही पाहून पण यांच्या एक्झरसाईज करू शकता. श्वास भरून घ्या. आता दोन्ही यानंतर एकदा डावा हात वरती, एकदा उजवा हात वरती फास्टमध्ये घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या. काउंटिंग तुम्ही जास्त पण घेऊ शकता, तुमच्याकडे स्टॅमिना असेल तर दोन टू रिपिटेशन करू शकता. यानंतर दोन्ही हात सावकाश गोल फिरून घ्यायचा आहे. Clockwise anti clockwise ten ten counting. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Bye bye.